हॉटेलमध्ये गेल्यानंतर हलकं फुलकं खायचं झालं की फरमाईश असते ती चमचमीत दाल तडका आणि जिरा राईसची. तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला बाहेर जायची गरज नाही, कारण आज आपण साध्या सोप्या पद्धतीने कुकरच्या 2 शिट्ट्या घेऊन पांढरा शुभ्र मोकळा मोकळा जिरा राईस आणि त्याच्या सोबतीला चमचमीत दाल तडका कसा करायचा ते पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर दाल तडका आपण बनवायला घेऊया. त्याच्यासाठी एक वाटीभर तुरीची डाळ मी इथं घेतलेली आहे. आता ह्याचं वजनी प्रमाण म्हणाल तर 150 ग्रॅम एवढी तुरीची डाळ आपण इथं वापरलेली आहे. अनपॉलिश डाळ मी इथं घेतलेली आहे, त्याच्यामुळे हा दाल तडका अगदी चवीला छान लागतो. त्याचबरोबर 50 ग्रॅम एवढी मुगाची डाळ आपण इथं वापरलेली आहे. आता ह्या दोन्ही डाळींचं वजनी प्रमाण म्हणाल तर 200 ग्रॅम एवढ्या डाळी आपण इथं घेतलेल्या आहेत. आता ह्याच्यापासून 6 ते 7 जणांसाठी हा दाल तडका अगदी तुम्ही आरामात बनवू शकता. 2 डाळी आपण इथं वापरलेल्या आहेत. तुम्हाला जर फक्त तुरीच्या डाळीपासून हा दाल तडका बनवायचा असेल तर मुगाची डाळ घेऊ नका, तुरीची डाळ तुम्ही इथं एकच वापरली तरीही चालेल. स्वच्छ पाण्याने 1-2 वेळा ह्या व्यवस्थित आपण हलक्या हाताने धुवून घेतलेल्या आहेत. कारण डाळी खूप दिवस टिकाव्या ह्याच्यासाठी ह्याला पावडर वगैरे लावलेली असते, ती पावडर आपल्याला फक्त धुवून काढायची आहे. त्याच्यामुळे हलक्या हाताने ह्या 1-2 पाण्याने डाळी स्वच्छ धुतल्यानंतर ह्या कुकरमध्ये मी घातलेले आहेत आणि 2 ग्लास एवढं पाणी मी इथं घातलेलं आहे. पाण्याचं प्रमाण थोडंसं शिजताना कमीच ठेवायचं, कारण हा दाल तडका आहे तो घट्टसर असतो आणि घट्टसर दाल तडका चवीला छान लागतो.
2 ग्लास पाणी
घातल्यानंतर अर्धा चमचा एवढा मी इथं हळद घातलेली आहे. त्याचबरोबर 1 चमचाभर चवीप्रमाणे आपल्याला इथं मीठ घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर 1 चमचाभर मी इथं तूप पण घातलेलं आहे. तुम्ही तेलाचाही वापर करू शकता. तेल किंवा तूप घातल्यामुळे ही डाळ व्यवस्थित शिजते, शिवाय चवीलाही खूप छान लागते. तर कुकरच्या इथे मी 2 शिट्ट्या काढून घेणार आहे. तुम्ही तुमच्या कुकरच्या अंदाजेप्रमाणे कुकरच्या शिट्ट्या करून घ्या. तर 2 शिट्ट्या झाल्यानंतर तुम्ही बघू शकता डाळ अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. व्यवस्थित डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे, त्याच्यामुळे हा दाल तडका छान असा घट्टसर आणि व्यवस्थित असा मिळून येतो. तर हे पहा, छान अशी डाळ शिजलेली आहे. आता चमच्याच्या साहाय्याने ही थोडीशी आपण हलवून घेऊया, म्हणजे ही डाळ आहे ती एकजीव होते. घट्टसर हा डाळ तडका आपण छान असा तयार करणार आहोत.
डाळ शिजवताना 2 ग्लास आपण इथं पाण्याचा वापर केला होता. तर ही डाळ शिजल्यानंतर घट्टसर वाटते, तर परत आपण इथं पाणी घालणार आहोत. जवळजवळ 1.5 ग्लास परत मी इथं पाणी घातलेलं आहे. पाणी वापरताना गरम पाण्याचा आपल्याला इथं वापर करायचा आहे, म्हणजे फोडणी व्यवस्थित बसते आणि डाळ चवीलाही छान लागते. तर हलवून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता एवढं घट्टसर आपण इथं पाणी आहे, डाळीचं पाणी आहे ते ठेवलेलं आहे. आता ही डाळ कडल्यानंतर व्यवस्थित घट्टसर होईल आणि ही डाळ आपण छान अशी तयार करणार आहोत. तर त्याच्यासाठी गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये आवडीप्रमाणे तुम्ही इथं तूप, बटर किंवा तेलाचाही वापर करू शकता. मी इथं 2 चमचे तूप घेतलेलं आहे. तुम्ही तेलाची, बटरची किंवा तुपाची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करून घ्या.
तर तूप व्यवस्थित गरम झालं की त्याच्यामध्ये एक चमचाभर मी मोहरी टाकलेली आहे. मोहरीला पण व्यवस्थित तडतडली की इथे एक चमचाभर मी जिरं टाकलेलं आहे. जिरं टाकल्यानंतर 2 ते 3 मिरच्या उभ्या कट करून मी इथं घातलेल्या आहेत. त्याचबरोबर कढीपत्त्याची पण पानं मी इथं फोडणीला टाकलेली आहेत. आता ह्याला व्यवस्थित तडतडलं की एक चमचाभर अद्रक लसूणची पेस्ट मी इथं घालणार आहे. तुम्ही बारीक कट करून घातलं तरीही चालेल, त्याचा पण फ्लेवर अगदी छान येतो. तर व्यवस्थित ह्याचा कच्चेपणा जाईपर्यंत थोड्या वेळासाठी हे हलवून घेतलं आणि ह्याच्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा मी बारीक कट करून घातलेला आहे. आता ही डाळ तडका आपण जो बनवतोय सेम हॉटेलसारखा चवीला लागतो, तर ह्या पद्धतीनं एकदा नक्की करून पहा. तर कांदा घातल्यानंतर थोडासा ट्रान्सपरंट होईपर्यंतच आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. जास्त लालसर किंवा काळपट न करता थोडासा ट्रान्सपरंट झाला की ह्याच्यामध्ये आपण इथं टोमॅटो घालणार आहोत. तर एक मीडियम साईजचं टोमॅटो बारीक कट करून मी इथं घेतलेला आहे. तर हे व्यवस्थित आपण आता परतून घेऊया. तर परतायच्या अगोदर ह्याच्यावरती थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे टोमॅटो पटकन शिजतं आणि छान असं परतलं जातं. तर काही वेळासाठी हलवून घेतल्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपण सुके मसाले घालायला घेऊया. तर सगळ्यात अगोदर मी इथं घेतलेला आहे धणा पावडर, त्याच्यानंतर एक चमचाभर गरम मसाला घेतलेला आहे. आता आपण इथं फोडणीसाठी जिरं वापरलं होतं, त्याच्यामुळे जिरा पावडर मी इथं घातलेली नाही. तर हे सुके मसाले घातल्यानंतर फोडणीतलं तेल आहे ते पूर्णपणे सुकतं आणि हे कोरडे कोरडं आपल्याला हे मसाले दिसतात. तर तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथं कमी जास्त करून घ्या. तर लगेचच आपण ह्या डाळीला फोडणी देऊया. तर तुम्ही बघू शकता मस्त चरचरीत फोडणी आपण दिलेली आहे. ह्या पद्धतीनं एकदा तुम्ही डाळ तडका नक्की करून पहा, चवीला छान लागतो. हे व्यवस्थित आपण हलवून घेऊया. तर घट्टसर हा डाळ तडका आपण केलेला आहे. जवळजवळ आपण इथं 3.5 ग्लास आपण इथं पाण्याचा वापर केलेला आहे, म्हणजे शिजताना 2 ग्लास टाकले होते आणि नंतर आपण 1.5 ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे.
4-5 मिनिटांनंतर
तुम्ही बघू शकता डाळीला व्यवस्थित उकळी आलेली आहे, डाळ पण व्यवस्थित कडलेली आहे. आता ह्याच्यामध्ये थोडीशी आपण इथं कोथिंबीर बारीक कट करून टाकलेली आहे आणि आता हे व्यवस्थित आपण हलवून घेतले. तर कलरफुल मस्त रंगावरती घट्टसर डाळ तडका आपला अगदी तयार झालेला आहे. आता ह्याला आपण छान अशी फोडणी देऊया, जशी हॉटेलमध्ये देतात अगदी त्याच पद्धतीची चमचमीत आपण इथं फोडणी देणार आहोत. तर त्याच्यासाठी गॅसवरती मी इथं फोडणी पात्रामध्ये जवळजवळ 1 ते 1.5 चमचा एवढं तूप घेतलेलं आहे. तूप व्यवस्थित गरम झालं की त्याच्यामध्ये जिरं आणि मोहरीचे थोडे दाणे टाकलेले आहेत, बारीक लसूण पाकळ्या पण मी इथं घातलेल्या आहेत. त्याच्यानंतर कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत, 2 पिकलेल्या मिरच्या मी इथं टाकलेल्या आहेत. त्याच्यानंतर 1 ते 2 चिमूट एवढा हिंग मी इथं टाकलेला आहे. आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित तडतडलं की आपल्याला इथं शेवटला गॅस बंद करायचा आणि अर्धा चमचा इथं मी काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे. काश्मीरी मिरची पावडर शेवट टाकायची म्हणजे ती पटकन करपत नाही. तर व्यवस्थित हे आपण हलवून घेऊया आणि लगेचच ह्याच्या आपण डाळीला फोडणी देऊया. जशी हॉटेलमध्ये देतात अगदी त्याच पद्धतीची आपण ही फोडणी दिलेली आहे.
आणि हा आपला दाल तडका आहे तो तयार झालेला आहे. या पद्धतीनं एकदा तुम्ही नक्की करून पहा, चवीलाही छान लागतो, शिवाय बनवायलाही अतिशय सोपं आहे.
तर लगेचच आपण आता जिरा राईस तयार करायला घेऊया. तर एक वाटीभर मी इथं बासमती तांदूळ घेतलेला आहे. आता तांदूळ घेताना तुम्ही कोणताही घेऊ शकता, फक्त जो चिकट तांदूळ होतो तो आपल्याला इथं वापरायचा नाहीये. तर एक वाटीभर बासमती तांदूळ मी इथं घेतलेला आहे. आता हा बासमती तांदूळ मार्केटमधून थोडासा लालसर असेल तो आपल्याला घ्यायचा आहे, कारण तो तांदूळ जुना असतो, शिवाय त्याच्यापासून भात अगदी लांबडा मोकळा सुटसुटीत होतो. तर व्यवस्थित 1 ते 2 पाण्यानं हा तांदूळ धुतल्यानंतर लगेचच आपण हा कुकरमध्ये ह्याला फोडणी देऊया. तर कुकरमध्ये मी इथं 2 चमचे तूप घेणार आहे, तुम्ही तेलाचाही वापर करू शकता. तेल किंवा तूप जे तुम्ही वापरताय त्याचं थोडंसं प्रमाण आहे ते जास्त ठेवायचं, म्हणजे भात अगदी तुपाट अगदी चवीचा तयार होतो. तर तूप व्यवस्थित आपलं गरम झालेलं आहे. आता इथे काही खडे मसाले घेतलेले आहेत. 1 इंच दालचिनी आहे, 1 तेजपत्ता आहे, 2 लवंग आहेत, 1 चक्री फुले आणि 2 मिरं आहे. हे व्यवस्थित तेलामध्ये आपण हलवून घेतलं. त्याच्यानंतर 1.5 चमचाभर मी इथं जिरं घातलेलं आहे. आता जिरा राईसमध्ये जिऱ्याचं प्रमाण आहे ते थोडंसं जास्त ठेवायचं, म्हणजे भाताला रंग खूप छान येतो, शिवाय चवीलाही खूप छान लागतो. तर व्यवस्थित हे जिरं हलवून घेतल्यानंतर लगेचच आपण जो तांदूळ धुवून ठेवला होता तो आपण इथं घालून घेऊया. तर व्यवस्थित हा तांदूळ घातल्यानंतर आपण हे थोड्या वेळासाठी हलवून घेऊया आणि नंतर आपल्याला चवीप्रमाणे इथं मीठ घालून घ्यायचं आहे. तर जिरा राईस बनवायला अतिशय सोपा आहे, काही वेळातच तुम्ही तयार करू शकता. कुकरच्या 2 शिट्ट्या काढून आपण हा जिरा राईस लगेचच अगदी झटपट तयार करूया. तर हे पहा, अगदी व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर चवीप्रमाणे इथं मी 1 चमचाभर मीठ घातलेलं आहे. परत एक थोड्या वेळासाठी हा तांदूळ आहे तो तुपामध्ये छान असा परतून घेतला. रंग खूप छान आलेला आहे, कारण जिरा आपण इथं वापरलेला आहे त्याच्यामुळे थोडासा काळपट याला रंग येतो आणि तूप टाकलेलं आहे त्याच्यामुळे तुपट वास येतोय. आता इथं पाणी घालताना ज्या वाटीनं आपण तांदूळ मोजून घेतले होते त्याच वाटीनं आपल्याला इथं पाणी घालायचं आहे. तर 1.75 वाट्या मी इथं पाणी वापरणार आहे. 1.75 वाट्या पाणी घातल्यानंतर हे व्यवस्थित आपण हलवून घेऊया. पाण्याचं थोडं जरी प्रमाण जास्त झालं तरी हा तांदूळ आहे तो चिकट तयार होतो, म्हणजे थोडासा चिकट होतो. तर पाण्याचं प्रमाण आपल्याला इथं व्यवस्थित ठेवायचं आहे. तर व्यवस्थित आपण हलवून घेतल्यानंतर ह्या कुकरच्या आपल्याला 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. कुकरच्या शिट्ट्या काढत असताना तुम्ही तुमच्या कुकरच्या अंदाजाने शिट्ट्या काढून घ्या, कारण बऱ्याच वेळेला बऱ्याच जणांच्या कुकरच्या शिट्ट्या ह्या लवकर होतात, काही जणांच्या लेट होतात. तर तुम्ही तुमच्या अंदाजेप्रमाणे कुकरच्या शिट्ट्या काढा. कुकर व्यवस्थित थंड झाल्यानंतर मी 2 शिट्ट्या काढलेल्या आहेत आणि कुकर व्यवस्थित थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकता आपला जो तांदूळ आहे म्हणजेच भात आहे तो छान असा तयार झालेला आहे, अगदी मोकळा मोकळा झालेला आहे. आपण पाण्याचं प्रमाण आहे ते व्यवस्थित टाकलेलं आहे आणि छान असा सुट्टा सुट्टा अगदी लांब सडक हा तांदूळ आहे तो तयार झालेला आहे.
आता याच्यामध्ये
याच्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली आपण कोथिंबीर घालूया. तर बऱ्याच वेळेला काय होतं, कोथिंबीर आपण सुरुवातीलाच घालतो आणि ती नंतर काळी पडते. तर असा भात तयार झाल्यानंतर कोथिंबीर टाकली की मस्त हिरवीगार अगदी जिरा राईसमध्ये कोथिंबीर दिसते आणि चवीलाही खूप छान लागते. तर या पद्धतीनं एकदा तुम्ही जिरा राईस आणि दाल तडक्याची रेसिपी नक्की करून पहा. बाहेरून विकत आणण्यापेक्षा अगदी घरच्या घरीच तुम्ही काही वेळातच सोप्या पद्धतीनं तयार करू शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा.